आज आपण चाललोय कांद्याची वखार फोडायला. वखार उघडायला सुरुवात केलेली आहे, पण नट काय लवकर निघानात, लई ताणून बसल्यात. वरून कांद्याचा दाब पण तेवढाच आहे. दोन्ही नट चांगले डिले केल्यात. त्यात आमचा मध्येच कार्यक्रम जरा असला काय व्हिडिओ काढतो माझा का चांगला तरी काढत जा. <laughs> व्हिडिओ काढून कंटाळा आला, पण नट काय निघानातला का. कितीतरी व्हिडिओ काढले पण नटच निघली नाहीत. लय वेळ झाला आता काय दोघा ठिकाणी हिसकं देऊन देऊन एक नट निघन असं वाटतंय. आणि हे काय निघला एक,
ते अचानक उघडायला बसलोय.
दुसरा पण निघलाय आता. आणि आता काय आता दरवाजा उघडतोय, कळन कसा निघतोय काय माल. कांद्याला तर काय बाजार नाही कळन. पुढच्या व्हिडिओ तुम्हाला सांगतो कसा गेला, कुठं पाठवला आपण माल, काय कसा रेट भेटतोय काय ते सांगतो सगळं.